आमदार विलास बाप्पू भुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्याचे वाटप व वृक्षारोपण. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे आमदार विलास बाप्पू भुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त नगरसेवक भूषण कावसनकर व शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप व महिला आघाडीच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडे यांनी मुख्य प्रमुख पाहुण्यांसमोर प्रशालेच्या समस्या मांडल्या, तर क्रीडा विभाग प्रमुख शमशेर पठाण यांनी क्रीडा मैदानाची स्थिती फार खराब झालेली आहे, कंपाऊंड भिंत पडलेली आहे, शालेय मैदान विकसित करण्यासाठी आमदार विलास बाप्पू भुमरे यांच्या विकास निधीतून निधी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली असता प्रमुख पाहुण्यांच्या वतीने नवगावचे सरपंच तथा शिवसेना शिंदे गट युवा जिल्हाध्यक्ष किशोर चौधरी यांनी सांगितले, आम्ही सर्व पदाधिकारी मिळून स्वखर्चातून वॉल कंपाऊंड बांधून देतो, त्यासाठी लागणारे सर्व साहित्य उद्याच आणून उद्घाटन करण्यात येईल व कामाला सुरुवात देखील करण्यात येईल, असे सर्वांच्या वतीने यावेळी आश्वासन दिले. सदरील कामासाठी नगरसेवक संतोष सवासे पंचवीसशे विटा, संदीप आहेर पंचवीसशे विटा, किशोर चौधरी सिमेंट व वाळू, संदीप मडके वाळू, भूषण कावसनकर रंगकाम, शेखर शिंदे सिमेंट व वाळू, विष्णू जगताप वाळू सिमेंट व बांधकाम मजुरी, जनार्दन मिटकर मिस्त्री, अनिल चौतमळ मजुरी, भूषण कावसनकर रंगकाम, शिवराज पारीक रंगकाम, किशोर तावरे सिमेंट व मजुरी, रमेश वीर मजुरी, योगराज बुंदिले रंगकाम अशा प्रकारे शाळेला सर्वांच्या वतीने मदत देण्याचे सांगितले. तर शहर महिला आघाडीच्या वतीने दहा नारळाच्या झाडाचे वृक्षारोपण यावेळी करण्यात येणार असल्याचे देखील सांगितले. यावेळी संत एकनाथ महाराज मंदिराचे विश्वस्त दादा बारे, माजी नगराध्यक्ष राजू गायकवाड, माजी नगरसेवक शहादेव लोहारे, ग्रामपंचायत सदस्य मनोज गायके, महिला आघाडी शहराध्यक्षा वैशालीताई परदेशी, जिल्हा संघटक पुष्पा गव्हाणे, उपजिल्हा संघटक रेणुका बोबडे, उपशहर अध्यक्ष राधा जाधव, एन सी सी प्रमुख ताराचंद हिवराळे, उर्दू विभाग प्रमुख फैयाज शेख यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.